बाकी काय जेवण वगैरे झालंय का सर्वांचं? आणि लाईव्ह आल्यावरती एक लाईक करा.
पटकन या.
या पटापट लाईव्ह. जेवण झालं का? काय करताय? येतं हळूहळू, थांब जरा. काय बोलू नको.
कोणाला दिसलंच नसेल खाताना मला.
दिसतो पण ते नंतर दिसेल, नाही दिसलं तरी पण काही बोलू नको. लाईव्ह लाईव्ह म्हणजे इकडं ते खुलाच असतं.
अरे आकडा म्हणून तिकडे ते दिसत.
हां, पण कशा कशा. हा, थांब जराशी, तू शांत बस. ते आपल्याला नाही, दुसऱ्यांना दिसतं. तू काहीच बोलत नको, पण शांत बस. हाय हॅलो, कोण आलं लाईव्ह? कमेंट करा आणि लाईक पण करा. आला नाही लगेच ते.
कमेंट करा.
कमेंट करा म्हणजे मला पण समजतं कोण आलंय ते.
ताई नमस्कार.
शांतीलाल भाऊ आले. ताई नमस्कार. नमस्कार भाऊ, जेवण झालं का भाऊ?
नमस्कार. हे
मनीषा ताई पण आलाय. हाय ताई. शांतीलाल भाऊने लाईक केले, thank you, धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. काडगे भाऊ हाय. भाऊ आहे का ताई? जेवण झालं का सर्वांचं? काय करताय आता जेवण? जेवणाचाच टायमिंग आहे तसा तर हा, पण मी विचारते. पुणे आहे गाव. मनीषा ताईने पण लाईक केला, thank you ताई लाईक केल्याबद्दल. बाकी काय करताय मनीषा ताई, झालं का जेवण? उठतोय का नाटकं करते, खोकलते. Thank you like केल्याबद्दल. बाकी जेवण वगैरे झालं का ते सांगा. आणि
अकरा जण आलेले तरी कमेंट तीन जण करलेले.
शांत बस, वाचू नको कमेंट, वाचायची नसते. आपण चांगलीच कमेंट वाचायची, अशा त्याची कमेंट नाही वाचायची. नाही अजून साडेआठ वाजून गेले मनीषाताई, अजून जेवण झालं नाही. माऊ काय करते मनीषाताई तुमची? झोपली का माऊ? पाऊल वाचू नको तू, सांगू ना तुला. लेट जेवण करता मनीषाताई म्हणता. हो काय म्हणजे लेटच, कोणाकोणाचं जेवण लेटच होतं. तसं आमचं पण आज जरा लवकरच झालंय. खेळते का माऊ? बघितला मी तुमचा व्हिडिओ आजचा, छान कार्यक्रम झाला आहे. भास्कर भाऊ आले, रामकृष्ण हरी म्हणताय. रामकृष्ण हरी भाऊ. मुलगी आहे भाऊ बाजूला माझी. हो म्हणजे ते तुमचे व्हिडिओ सगळे बघते मी, म्हणजे आवडतात मला बघायला सगळ्यांचेच व्हिडिओ. भारत भाऊ आले ते जेवण झालं का विचारते. हो हो जेवण झालं. गणेश भाऊ पण आले, जेवण झालं का विचारते. हो गणेश भाऊ जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण गणेश पाटील भाऊ? शिव भास्कर मामा म्हणताय रामकृष्ण हरी म्हण. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ती शक्यतो live जास्त येत नाही. गणेश भाऊ बाकी कुठून कुठून बघताय माझं लाईव्ह? मला गावाचं नाव सांगा बरं. Thank you Ganesh भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मनीषा काय म्हणते, काय चाललंय मग बाकी? आता स्वयंपाक जेवण वगैरे झालं आमचं. आणि कोण? रतनजी विचारते कुठून आहेत मावशी? मी पुणेवरून आहे.
मावशी.
हा मग काय झालं? प्रतीक ढंगे म्हणते जय भीम मॅडम. जय भीम भाऊ. भास्कर भाऊ म्हणताय हिंगोलीवरून. हिंगोलीवरनं बघताय का? आम्ही देहूगाव पुणे. अमर अमर भाऊ आले, हॅलो म्हणताय. हॅलो भाऊ नमस्कार.
शौर्यासाठी.
हां, गोवर्धन भाऊ आले. हाय हाय गोवर्धन भाऊ. रतनजी भाऊ परभणीवरून आहेत. हो का, परभणी. विजय भाऊ म्हणतो छत्रपती संभाजी नगरमधून. हो का. मनीषाताई इशूला लाईव्ह मध्ये जा इशू तिकडे सर.
का
नाही याचं लाईव्ह संध्याकाळी
का?
इकडे इकडे तुला नंतर सांगेल. अजून भारत भाऊ कुठं नाही? सांगोला तालुक्यातून धायटी गाव आहे. हो का. भास्कर भाऊने लाईक केलं, धन्यवाद भास्कर भाऊ, thank you like केल्याबद्दल. आणि आज आमचा वाघ म्हणजे आमचा शौर्य घरी नाही आहे, यात्रेला गेलाय, त्याच्यामुळे लाईव्ह संध्याकाळची घेते मी, नाहीतर तो लाईव्ह करूच देत नाही मला. ठीक आहे, इंस्टावर तर सांगा मनीषाताई, तसं म्हणजे तुम्ही पण सांगताय ते बरोबरच आहे. प्रमोद भाऊ आले, हॅलो म्हणताय. हॅलो भाऊ. ठीक आहे ठीक आहे ताई, आपण इंस्टावरती बोलूया नक्कीच. मला मला म्हणजे मी मेसेज केलाच नाही बऱ्याच दिवसापासून तुम्हाला. एकविरा देवीची कारल्याला यात्रा आहे ना भाऊ, तिथं गेलेत, त्याच्या पप्पाबरोबर गेलाय तो, काका आणि पप्पा गेले एकविरा देवीला यात्रेला इथं कारलेला, कारला डोंगर. भाभी असेल ते. बाकी काय जेवण झालं का सर्वांचं? ठीक आहे भाऊ, लाईक करा, thank you like केल्याबद्दल. आणि ठीक आहे, नेक्स्ट लाईव्हमध्ये बोलू आपण, तुम्हाला वेळ असला तर. म्हणजे ताई काय म्हणताय, तब्येत बरी आहे का आता? हो ताई बरी आहे तब्येत, पण कधी कधी म्हणजे घसा वगैरे दुखतोच आहे माझा अजून पण थोडा थोडा. प्रमोद भाऊ म्हणता हॅलो. हॅलो भाऊ. नंतर सांगणार ती मावशी, इंस्टावरती सांगतील तेव्हा सांगेन. गलत गलत लोक लाईव्ह करून खराब खराब करता म्हणून बस नको येत जाऊ तू. हं? कोण मोठ्यानं काय सांगलं की ऐकलं पाहिजे ना बेटा. घे.
भास्कर भाऊ विचारताय जेवण झालं का? हो भाऊ, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण भास्कर भाऊ? बाकी सर्वांचं. आणि लाईक करा, लाईक ज्यांनी केलं त्यांचा पण धन्यवाद, जे आले लाईव्हला त्यांचं पण धन्यवाद. इश्यू नको टेन्शन घेऊ बेटा, तो खूप छान आहे, मी नंतर मम्मीला सांगेल. मनीषा मामा म्हणते, मनीषा मामा काही इश्यू टेन्शन नको घेऊ, मी नंतर मम्मीला सांगेन म्हणते. आणि जरा मोठ्या माणसांचं ऐकून घ्यायचं असते इशिता, प्रत्येक गोष्टीला जिद्द हट्ट करू नये. समोरचा व्यक्ती कोण कसा आहे कोण आपल्याला माहिती आहे का? ताई मनीषा ताई, मला तुम्हाला विचारायचं होतं, तुमची एकच मुलगी का मुलगा मुलगी आहे? म्हणजे मी व्हिडिओत बघते त्याला पण मी इंस्टावरती व्हिडिओ बघितले ना तुमचे सगळे, तर त्याच्यामध्ये मला मु म्हणजे मुलगीच जास्त व्हिडिओ दिसत आहे त्याच्यामुळे. भास्कर भाऊ म्हणताय? हो ताई, शेतातून live बघतो. भास्कर भाऊ शेतामधून live बघताय हो का? एवढं रात्रीचं भाऊ शेतामध्ये राहायला तुम्ही शेतात आहे का? का राखण वगैरे करायला गेलेत शेतात? कारण गावाकडे आमचे पण भात वगैरे लागतो ना, मग भाताची राखण करायला माझे सासरे जातात, पप्पा आमचे जातात. कारण आमच्याकडे कसं आहे ते जाऊबाईचा मुलगा आहे का? सॉरी, मला वाटलं का तुमचाच आहे का, कारण तुम्ही त्याचा खूप लाड करता त्याचा पण ना, व्हिडिओ वगैरे बघितले मी, मला वाटलं तुमचाच आहे का, पण म्हटलं विचारू, कारण माऊचे व्हिडिओ जास्त दिसताना मला, त्याच्यामुळे मग विचारला आज. राम भाऊ आले, हाय म्हणते. हाय भाऊ, नमस्कार. जेवण झालं का? हो भाऊ, राखण करायला लागते ना शेतामध्ये. आता कसं आहे, भीती असते, जंगल डुकरं वगैरे घुसले का मग सगळं नासाडा होऊन जातो शेताचा. आणि टरबूज पण <laughs> टरबूज राखण करायलाच लागेल. म्हणजे ताई काय म्हणताय? जाऊला तुमच्या दोन मुलं आहेत का? आणि तुम्हाला एक मुलगी. तुम्ही म्हणजे मोठी जाऊ वाटतं तुमची ना? राम भाऊ काय म्हणताय? काही नाही भाऊ, आता live चालू आहे, जेवण वगैरे झालं आमचं. आणि आज आमचा शौर्य घरी नाहीये म्हणून संध्याकाळची live करते, नाही तर मी संध्याकाळी live नाही करत, दुपारचीच करते. पण त्या दिवशी भाऊ आहे ते क राजू आणि म्हणून जळगावचे ते भाऊ वाटतं, आज तर दादा आला नाहीये लाईव्हला. दादा मला बोलत होते का ताई संध्याकाळची live जर घेतली तर बरं होईल, पण मला संध्याकाळचा मुलाकडे असतो ना मोबाईल, त्याच्यामुळे मला नाही जमत. मोठी जाऊ आहे का? हां.
हो मनीषा ताई, बरोबर आहे. छान चालू आहे तुमची व्हिडिओ पण बघते मी रोज आणि सबस्क्रायबर पण आले आता हजार व्हायला आले का जवळपास आलेच समजा. कारण व्हिडिओ बनवायला पण खूप खूप कष्ट करावं लागतात. नाही भास्कर भाऊ, मी जॉब वगैरे नाही करत, घरीच असते. म्हणून तर यूट्यूब चॅनल काढले का काहीतरी करायचं म्हटलं तर मग म्हटलं मुलांना सांभाळून जे करता येईल तेच करू. पोरांकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे ना. राम भाऊ काय म्हणताय? भाऊ काय झालंय, मुलींची लयच कमी झाली. तरी पण मी आता मला एवढं आणि ताई मुलगी बघ माझ्यासाठी म्हणते तर माझ्या बहिणीला सांगून ठेवीन मी. माझी ताई स्थळ वगैरे जोडायचं काम पण करते गावाकडे, तिला एक वेळा सांगेन. पण भाऊ कुठून आहे काय मला माहिती नाही, मग कसं. म्हणजे काय काय म्हणतो, मुलांना सांभाळून करायचं म्हटलं तर करायला लागतं. कारण व्हिडिओ वगैरे मी मला माहिती नव्हतं ना अगोदर का यूट्यूबवर ते पण पैसे वगैरे भेटतात का, पेमेंट वगैरे होऊ शकतो म्हणून. कारण माझ्याकडे मोबाईल कधी आला, शौर्याचा जन्म झाल्यावर माझ्याकडे स्क्रीनवाला मोबाईल आला, नाहीतर माझ्याकडे अगोदर साधा बटनांचा मोबाईल होता छोटा. रामभाऊ कुठे नाही, जळगाववर नाही का? जळगाव जळगाववरून चांगलं आहे भाऊ. जळगाव तर माझं भुसावळ माहेर आहे. भास्कर भाऊ विचारताय तुमचं गाव कोणतं? भाऊ माझं माहेर जळगाव जिल्हा आहे आणि सासर रायगड जिल्हा आहे, पुण्याजवळ अलिबाग माहिती आहे का तुम्हाला? मुरुड जंजिरा ते माझं सासर आहे आणि माहेर भुसावळ आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. हो रामभाऊ. तर माहिती का, माझ्याकडे अगोदर बटनाचाच मोबाईल होता छोटा, व्हाईट कलरचा, पांढरा. मला एवढे दिवस म्हणजे माहिती पण नव्हतं का यूट्यूब म्हणून काही असं ॲप आहे. मी म्हणजे हिच्या पप्पाचा पण मोबाईल मला कधी भेटायचा नव्हता हातात पहिले. रामकृष्ण हरी गावडे भाऊ, रामकृष्ण हरी. आणि मनीषा ताई काय, चला बाय ताई, बोलू नंतर. ठीक आहे ताई, बोलू नंतर. ठीक आहे मग. स्वयंपाक वगैरे राहिला असेल मनीषा ताईचा पण करायचा ना. आल्या लाईव्हला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि दुपारची लाईव्ह असली का मला पण मग नमस्कार भाऊ का ताई, मला युजर I D काही व्यवस्थित सोमनाथ भाऊ वाटतं. नमस्कार भाऊ दादा. हो भास्कर भाऊ, असा सपोर्ट जर केला माझ्या चॅनलला तुम्ही तर खूप म्हणजे मदत होईल माझी पण. गावडे भाऊ का ताई? हो का गावडे भाऊ, तुमचे चॅनल आहे का? पण धार्मिक व्हिडिओ असतात. ठीक आहे, मी चेक करेन तुमचं चॅनल. पण ही कमेंट माझी आता इथं राहणार नाही ना. लाईव्हची कमेंट काय माहिती कशी काय गायब होते नंतर. लाईव्ह अपलोड झाली का मग कमेंट गायब होऊन जातात. तर मला तुमचं चॅनल म्हणजे बघायला आवडेल. तर ह्याच नावाने गावडे काय देवीदास भक्ती मार्ग ह्या नावाने मी सर्च करून बघीन. मी सगळ्यांचे व्हिडिओ बघते, ज्यांचे ज्यांचे यूट्यूब चॅनल आहे ना, मला माहिती पडलं का मला कोणी कमेंट जरी केली ना माझ्या व्हिडिओवरती, मग मी त्याच्या चॅनलमध्ये जाते आणि चॅनलमध्ये सगळे व्हिडिओ त्यांचे बघते कसे काय, आणि लाईक वगैरे करते, कमेंट पण करते. काय माहिती काय माझ्या व्हिडिओला व्ह्यूच येत नाही तेवढे पाहिजे तेवढे. दीड वर्षापासून म्हणजे व्हिडिओ टाकते पण पाहिजे तेवढे व्ह्यू नाही येत मोठ्या व्हिडिओला. छोट्या व्हिडिओला येतात पण मोठ्याला नाही तेवढे येत. बघायचं म्हटलं तर नवीन आता जे माझ्या पाठीमागं चॅनल काढले त्यांचे चॅनलने किती ग्रो केला आणि माझे आहे ते तर अजून बघू आता पुढे पण काय होतं काय नाही, पण प्रयत्न करत राहीन. ठीक आहे म्हणजे ते बाय. स्वयंपाक करायचा आहे ना? ठीक आहे, करा स्वयंपाक. आतापर्यंत आला तर मी पण इथं लाईव्ह थांबवणार आहे. माझ्या शौर्याला फोन लावायचा आहे. तो गे हो भाऊ, शेतकरी आहे तर आम्ही हे शेतकरी माणूस नसला तर आम्ही कुठं राहणार? आणि आमचं पण तसे घरी शेती वगैरे करतात, माझे सासरे वगैरेच बघतात, म्हणजे पप्पा वगैरे आणि सासूबाई. तर आम्ही पण तसे शेतकरीच आहे, पण इकडे आता गावाला म्हणजे यावंच लागतं थोडंफार हिच्या पप्पाला वगैरे, पण मला पण नाही शेतीचं काम. पण शेतकरी माणूस आहे तर सगळे आहेत, ही पण गोष्ट खरीच आहे. तुम्ही नसलं तर आमचं कसं होईल, पोट भरीन कसं काय? पण प्रत्येकाला एक गोष्ट समजत नाही. ठीक आहे भाऊ, यूट्यूब चॅनल नाही तर काय त्याच्यात, पण आम्ही काही काम नाही करू शकत म्हणून आम्ही यूट्यूब चॅनल काढले. हो का भाऊ, कर्जतचे आहात का तुम्ही? हा. तपस्वी महा महान तपस्वी आत्माराम गिरी बाबा, मादडी देवस्थान, कर्जत, जिल्हा अहमदनगर इथले आहे. अं, गावडे भाऊ देवीदास. ठीक आहे, मग चला आता लाईव्हला आले तुम्ही. आता आजचा लाईव्ह इथंच थांबवते, कारण दोन वेळा शौर्याचे फोन आले होते, मी कट करायला आणि त्याच्या काकाच्या फोनवरून फोन करते. काय माहिती पहिल्यांदाच गेला मला सोडून यात्रेला, तर तिथं रडतोय का काय मला ते पण मी बराच वेळा फोन केला मी. आम्हाला पण तेवढं करमत नव्हतं इशूला मला, कारण सवय झाली आता त्याची. मग राजू भाऊ आले, राजू कांबळे भाऊ, तुम्ही खूप छान बोलता ताई. Thank you भाऊ. मी आता संध्याकाळचा लाईव्ह घेतला राजू भाऊ, कारण मला दुपारचं म्हणजे मी करते लाईव्ह, पण संध्याकाळचा बाबूकडे मोबाईल असतो, शौर्याकडे तो देत नाही. आज तो नाही घरी म्हणून मी लाईव्ह घेतला संध्याकाळचा. बाकी काय राजू भाऊ, जेवण झालं का? काय करताय वहिनी, मुलं वगैरे काय करताय?
बघते राजूभाऊचे पण मी व्हिडिओ, छान असतात तुमचे पण. आणि गावडे भाऊंचे पण आता बघते. गावडे देवीदास भक्ती मार्ग. जेवण झालं राजूभाऊंचं आताच आणि बसलेत ना. आणि इतकं गरम व्हायला लागलं दोन दिवसापासून तर, म्हणजे इथं तर अजिबात हवा यायला हेच नाही, मार्गच नाही. कारण रस्त्यावरनं पाठीमागच्या लोकांचा जाण्याचा रस्ता आहे, रोड म्हणजे दरवाजावरूनच आमच्या त्यांचा रस्ता आहे, तर दरवाजा पण बंदच ठेवायला लागतो. पडदा पण लावला का पडदा राहत नाही तेवढा उडतो, तर त्याच्यामुळे हवा यायला अजिबात जागा नाही. आणि वरनं पण सलाब तापतो आणि पंख्याची हवा पण गरम येते. लयच आता दोन दिवसापासून लयच म्हणजे ऊन वाढलंय. गावडे भाऊनी सबस्क्राईब केलं, thank you भाऊ, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. एक कमेंट पण करा कुठल्या तरी व्हिडिओला, म्हणजे मी पण लगेच तुमच्या याच्यावरती जाता येईल मला तुमच्या चॅनलवरती गावडे भाऊ. आणि तुमचं जे चॅनल मी पण करीन, सबस्क्राईब करीन. कारण मी प्रत्येकाचे मला मी पण करते, म्हणजे चॅनल वगैरे सगळ्यांचे चेक करते, बघत असते मी, मला आवडतं तसं बघायला. आणि आपले आपलेच मराठी लोकांचेच नाही तर मी यू पी बिहार सगळे मला नवीन चॅनल दिसले आणि त्याला व्ह्यू जास्त दिसले का मी बघते. कधी कधी तर असं होतं का, आज मी एक व्हिडिओ बघितला एका ताईचा, तिच्या चॅनलवरती फक्त आठशे शेहेचाळीस सबस्क्रायबर, पण व्ह्यूज तिच्या व्हिडिओला इतके भारी आहे ना, म्हणजे कुठं अडीच हजार, तीन हजार, साडेचार हजार असेच व्ह्यू सगळ्या व्हिडिओला आहे, लॉंग व्हिडिओला पण आणि शॉर्ट व्हिडिओला पण. तर बघितलं म्हटलं काय व्हिडिओ म्हणजे एवढं कसं बनवतात ते मला शिकायला भेटतं काहीतरी, म्हणून मी सगळ्यांची व्हिडिओ चेक करते. मग त्यातनं आपल्याला थोडंफार कसं एडिटिंग करायचं, कसं शूट करायचं सगळं आपल्याला शिकायला भेटतं. म्हणून मी कोणाचा पण व्हिडिओ पूर्ण बघते आणि त्याच्यातनं बरं मग मला जे समजेल ते तसं मग मी पण करते. तसं आतापर्यंत आपलं चॅनल इथपर्यंत आलं, नाही तर अगोदर सुरुवातीला काहीच माहिती नव्हतं मला यूट्यूबबद्दल. मी तुम्हाला सांगितलं अगोदर पण का माझ्याकडे छोटा बटनांचा मोबाईल होता, पांढऱ्या रंगाचा, सॅमसंगचा नाही का छोटा डब्बा असतो तो, तो होता. तर त्याची बॅटरी काढून मला ते नसतं का खेकडा चार्जर आपण त्याला म्हणतात, त्याच्यामध्ये चार्जिंगला लावायची मी. तर दोन हजार अठरापर्यंत माझ्याकडे तोच मोबाईल होता. मला माहिती पण नव्हतं काय स्क्रीनचा मोबाईल कसा वापरायचा काय. पण जेव्हा शौर्य जन्माला आला दोन हजार अठरा बावीस तारखेला म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये, तेव्हा माझ्या आईला मला गिफ्ट देऊ वाटलं. माझ्या आईने म्हटलं तुला काय गिफ्ट पाहिजे, कारण आम्ही पाच बहिणी होतो आणि माझ्या बहिणीला मुलं आहेत तशी, पण मला एक अगोदर मुलगी झाली तर मला वाटलंच नव्हतं का मला मुलगा होईल म्हणून. आणि मी आईला सारखी बोलत होती का नाही आई तुला पाच मुली तर मला पण मुलगीच होईल. तसं घरच्यांचं काही एवढं प्रेशर नव्हतं माझ्यावरती कधी, पण मला असं वाटत होतं. तर आई म्हणली का ठीक आहे मुलगा जर झाला तर तुला काय गिफ्ट देऊ सांग. तर मी बोलेल तेव्हा आईला का मला मोबाईल घेऊन दे, मला मोबाईलची हौस आहे. तेव्हा आई ओप्पो ए सेवन वाला मोबाईल घेऊन दिला होता. तर तो पण मोबाईल आहे आता सध्या आपल्याकडे, पण माझ्याकडे नाही आहे, तो हिचे पप्पा वापरतात त्याला, कारण यांचा फार मोबाईल होता फुटला ना, त्याच्यामुळे आता त्यांना माझा ओप्पो ए सेवन दिला मी आणि आईने मला परत आईनेच दुसरा घेऊन दिला.
तेव्हा मला माहिती नव्हतं दोन हजार अठराला काही यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलवरती पण काही करता येईल, नाही तर मी तेव्हाच चॅनल काढलं असतं. आणि भीती वाटायची कुठेतरी का यूट्यूबवरती आपण डायरेक्ट व्हिडिओ कसे टाकायचे, म्हणजे काय होईल काय नाही, मला काहीच माहिती नव्हतं त्याच्याबद्दल. म्हणजे असं वाटायचं का डेंजर काम आहे एकदम, म्हणजे व्हिडिओ कसे टाकायचे आपण, सगळीकडे दिसणार आपण, हे असं वाटायचं, भीती वाटायची. पण एक वेळा विचार केला का असं पण जगायचं, रोज टेन्शन तेच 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 घेतल्यापेक्षा एकदाच करून बघायचं काय होतं काय नाही. आपल्या जीवनाचा पण काही जर बदलाव झाला तर चांगलीच गोष्ट आहे ना त्याच्यात. आपल्याबरोबर आपल्या मुलांचं पण आयुष्य बदलू शकतं. तर दीड वर्षापासून आता प्रयत्न चालू आहे, तर सक्सेस कधी ना कधी व्हायचा आहे. हार तर मी मानत नाही आणि मी मानणार नाही. माझा हट्ट असतो कुठल्या गोष्टीचा तर मी ती पूर्ण करते आणि प्रत्येक गोष्टीला हट्ट करते असं नाही, काहीतरी असं चांगलं चांगल्याच गोष्टीचा हट्ट केला पाहिजे. मला मशीन घ्यायची होती, शिलाई मशीन, त्याचा हट्ट केला होता, तर घ्यायचीच होती. तर एक एक रुपया जमा करून मी दीड वर्षापर्यंत मी पैसे गोळा केले आणि काही कमी पडले ते आईकडनं घेतले आणि शिलाई मशीन घेतली होती. तर मी आता ब्लाऊज वगैरे पण शिवते, पण शक्यतो जागा बदलल्यामुळे माझ्याकडे ब्लाऊज येणं बंदच झालं आहे. कुठं कुठे एक दोन येतात, त्याच्यामुळे तो अजून एक हातभार कमी झाला आहे. आणि मग म्हटलं यूट्यूबवर ते पण करायचं, इकडे पण करायचं, चालू असतं काय ना काय काय ना काय, मी बसत नाही रिकामी, प्रयत्न करत असते. आणि तुम्ही सपोर्ट केला आतापर्यंत खूप मला, त्याच्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. तर चला मग आता आपण आजचा लाईव्ह इथंच थांबवूया आणि भेटू परत एकदा नवीन नेक्स्ट लाईव्हमध्ये. राजभाऊ म्हणताय तुम्ही प्रयत्न करत जा ताई, नक्की तुम्हाला यश मिळेल. हो भाऊ, धन्यवाद. तुम्ही म्हणजे माझा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न केला कमेंट करून, त्याच्याबद्दल पण, आणि thank you लाईव्हला आल्याबद्दल पण राजू भाऊ. आणि सगळे जेवढे लाईव्हला आले त्यांचा सर्व भावांचा बहिणींचा माझा मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला मग आता आपण आजची लाईव्ह इथंच स्टॉप करूया, नेक्स्ट लाईव्हमध्ये भेटूया. स्वस्त राहा, मस्त राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.